जय भीम मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या प्रस्तावनेमध्ये धर्मनिरपेक्ष अर्थात सेक्युलरिझम हा शब्द का घातला नाही याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना धर्मनिरपेक्षवाद अर्थात सेक्युलरिझम या शब्दाचा उल्लेख केलेला नाही. तर याचा काय अर्थ? त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे धर्मनिरपेक्ष नव्हते, सेक्युलर नव्हते, त्यांना धर्मनिरपेक्षवाद हा मान्य नव्हता. आपण जर थोडा विचार केला तर आपल्याला असे आढळून येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेच्या पुस्तकामध्ये साफ शब्दात लिहिलेले आहे की कोणालाही धर्म, जात, वर्ण, लिंग, पंथ, जन्मस्थान इत्यादी कारणावरून भेदभाव करता येणार नाही, अस्पृश्यता पाळता येणार नाही. प्रत्येकाला समान संधी दिली जातील, प्रत्येकाला अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य राहील, संपत्तीचे स्वातंत्र्य राहील. याचाच अर्थ हा आहे की भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असे नमूद करून ठेवलेले आहे की या देशातील नागरिकाला त्याच्या धर्मावरून, त्याच्या जातीवरून, त्याच्या पंथावरून, त्याच्या वर्णावरून, त्याच्या लिंगावरून, त्याच्या जन्मस्थानावरून भेदभाव केला जाणार नाही. असा प्रकारचा भेदभाव केल्यास त्याला दंडनीय अपराध मानून त्याला शिक्षा दिली. त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारची तरतूद आणि फंडामेंटल राईट्स इसले दिल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना सेक्युलरिझम अर्थात धर्मनिरपेक्ष हा शब्द त्यात घालणे कदाचित योग्य वाटला नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मनिरपेक्ष अर्थात सेक्युलरिझम हा शब्द न लिहिताही बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला धर्मनिरपेक्ष सेक्युलर बनवलेली आहे. म्हणून आपण हे समजून घेतले पाहिजे. तसेच भारताची राज्यघटना ही एकमेव डॉक्टर आंबेडकरांनीच लिहिलेली आहे. आपण टी कृष्णमाचारी यांच्या भाषणाचा जर विचार केला तर टी कृष्णमाचारी म्हणाले होते की घटना समितीमध्ये जे सदस्य होते ते सगळेच्या सगळे गैरहजर राहिले, त्यामुळे घटना लिहिण्याची संपूर्ण जबाबदारी एकमेव डॉक्टर आंबेडकर यांच्यावर पडली होती आणि संपूर्ण राज्यघटना डॉक्टर आंबेडकरांच्या लेखणीतूनच बाहेर पडलेली आहे.
आणि त्यावेळी त्यांच्या या भाषणाला कोणीही विरोध केलेला नाही, कारण की टी कृष्णमाचार्य जे काय बोलले होते ते अगदी सत्य होते. ते जर खोटं असते तर त्यावेळच्या प्रस्थापित नेत्यांनी याचा विरोध केला असता. म्हणून जे कोणी लोक असा प्रोपॅगंडा करतात की बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्याने घटना लिहिलेली नाही, त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. मित्रांनो, आमच्या चॅनलवर असेच आम्ही बाबासाहेब Ambedkar आणि बुद्धांच्या संदर्भातले व्हिडिओज बनवत आहोत. ते आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.